मित्रांनो, यंदा थंडीचा कडाका जरा जास्तच आहे. त्याचं कारण काय हे आपण समजून घेऊच, पण आपल्या महाराष्ट्रात थंडीचा हा कडाका नव्या वर्षात म्हणजे जानेवारी महिन्यातही कायम राहील का, पुन्हा थंडीच्या लाटा येतील का, याचंच उत्तर आपण या व्हिडिओत देणार आहोत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या अंदाजानुसार जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या तापमानाचा आढावाही आपण घेणार आहोत. थंडी उपयुक्त असते, पण तिच्या लाटा तीव्र झाल्या की ही थंडीसुद्धा धोकादायक ठरते. थंडीच्या धोक्याचं कारण पाऊस आहे असं मी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ते कशामुळं म्हणजे आपल्याकडं थंडीच्या काळात अवकाळी पावसाची शक्यता आहे की नाही याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानात मोठी घडामोड असेल तरच आपण हवामान अपडेट घेऊन येत असतो. त्यात केवळ हवामानाचा अंदाजच नाही तर त्यामागचं माहितीपूर्ण कारणही सोप्या पद्धतीनं सांगण्याचा आपला प्रयत्न असतो. हे आपल्या नेहमीच्या प्रेक्षकांना माहीतच आहे. हा व्हिडिओही तसाच असणार आहे, त्यामुळे तो संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा डिसेंबरमध्ये देशातल्या मैदानी भागातलं तापमान पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये काही भागात रात्रीचं किमान तापमान 4 अंशांपेक्षाही खाली आलं होतं. आपल्या महाराष्ट्रात कोकण किनारपट्टीचा भाग वगळता उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक भागात तापमानाचा पारा 8 ते 10 अंशांपर्यंत राहिला. जळगाव आणि अहिल्यानगर भागातलं तापमान 6 अंशांपेक्षाही खाली आलं. थंडीच्या कालावधीत महाराष्ट्रात यापूर्वीही अनेकदा तापमानाचा पारा 5 ते 6 अंशांपर्यंत खाली घसरलेला आहे. पण यंदा थंडीच्या लाटांचं प्रमाण वाढलं आणि त्याचबरोबर तापमानाचा पारा घसरण्याचा कालावधीही वाढलाय. हे यंदाच्या थंडीचं वैशिष्ट्य आहे. त्यातूनच यंदा थंडी जास्त असल्याचं जाणवतंय. आता त्याला पाऊस कसा काय कारणीभूत ठरलाय याचं उत्तर देण्याबरोबरच आपण जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्यातल्या हवामानाचा आढावा घेणार आहोत. त्यात महाराष्ट्रात पावसाची शक्यता असेल का याचा अंदाजही आपण पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रात थंडीच्या लाटा का येतात हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओत अनेकदा पाहिलंय, पण थोडक्यात सांगायचं झाल्यास महाराष्ट्रात कोरडं हवामान असेल म्हणजे वातावरणात बाष्प नसेल तर हवेत गारवा निर्माण होतो आणि थंडी पडते. पण याच वातावरणात हिमालयीन क्षेत्रात बर्फवृष्टी होऊन उत्तरेकडच्या राज्यातून अतिथंड वारे येऊ लागले की महाराष्ट्रात थंडीच्या लाटा येतात.
वाऱ्यांचा हा खेळ आणि मेळ सातत्यानं जुळून येत असल्यानंच महाराष्ट्रात थंडीच्या लाटा येत आहेत. मित्रांनो, वातावरणात येणारं बाष्प थंडीला अडथळा करतं. थंडीच्या काळात हे बाष्प समुद्रातून येतं किंवा उत्तरेकडूनही येत असतं. डिसेंबरचा विचार केला तर या बाष्पाचा म्हणजे पावसाळी वातावरणाचा अडथळा यंदा थंडीला झालाच नाही. उत्तरेकडच्या राज्यात किंवा महाराष्ट्रात या काळात सरासरीच्या तुलनेत अवकाळी पावसाचं प्रमाण यंदा अत्यंत कमी राहिलंय. त्यामुळंच थंडीच्या लाटांचा कालावधी वाढला. त्यातून महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा धोका निर्माण झाला नाही हे बरं झालं, पण न झालेल्या याच पावसामुळं थंडीच्या लाटांचा धोका मात्र वाढला. या पुढच्या काळात मात्र हा पाऊस होऊ शकतो का याचंच उत्तर आता आपण देऊ. त्यापूर्वी जानेवारीच्या पंधरवाड्यापर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या तापमानाचा आढावा घेऊ. मित्रांनो, सुरुवातीला एक सांगतो, जानेवारीच्या सुरुवातीला महाराष्ट्रात थंडी कमी राहणार आहे, पण पहिल्या आठवड्यापेक्षा दुसऱ्या आठवड्यात थंडीचा कडाका जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यानुसार कोकण विभागाचं चित्र पाहिल्यास मुंबई परिसरासह पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात रात्रीचं किमान तापमान 15 ते 18 अंशांदरम्यान राहण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातच काही भागात तापमानाचा पारा 14 अंशांपर्यंत येण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राची स्थिती पाहिल्यास थंडी कायम राहून जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात रात्रीच्या किमान तापमानाचा पारा पुन्हा 10 अंशाखाली जाण्याची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात 10 अंशांपर्यंत तापमान खाली येऊ शकतं. पश्चिम महाराष्ट्रातही जानेवारीत थंडीची स्थिती राहणार आहे. अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात रात्रीचं किमान तापमान पुन्हा 10 अंशांखाली जाण्याचा अंदाज आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यात 11 ते 12 अंश, तर कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात 12 ते 14 अंशांपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याची स्थिती पाहिल्यास या भागातही जानेवारीच्या पंधरवाड्यात थंडी राहून दुसऱ्या आठवड्यात थंडीचा कडाका पुन्हा वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड आणि जालना या जिल्ह्यात 10 अंश किंवा त्याखालीही तापमानाचा पारा जाऊ शकतो. धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही भागात 10 ते 12 अंशांपर्यंत तापमान राहण्याचा अंदाज आहे. विदर्भाचं चित्र पाहिलं तर याही विभागात थंडी कायम राहून जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात थंडीत वाढ होईल. नागपूर, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि भंडारा जिल्ह्यात रात्रीचं किमान तापमान 10 अंश किंवा त्याखाली येऊ शकतं. चंद्रपूर, गडचिरोली आणि बुलढाणा जिल्ह्यात 10 ते 12 अंशांपर्यंत तापमान राहण्याचा अंदाज आहे. एकूणच काय तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात थंडी असेल, पण तापमानात किंचित वाढ असेल, पण दुसऱ्या आठवड्यात तापमान कमी होऊन पुन्हा थंडी वाढेल. म्हणजे पहिल्या आठवड्यात वातावरणात काही प्रमाणात बाष्प राहील, पण अवकाळी पावसाबाबत चिंता करू नका, कारण महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात या काळात पावसाची शक्यता नाही. नवीन घडामोड घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.